येत्या बुधवारपासून गणेशोत्सव सुरू होणार आहे. याच पार्श्वभूमीवर आज लक्ष्मी रस्ता, तुळशीबाग, लोकमान्य टिळक रस्ता, छत्रपती शिवाजी महाराज रस्ता, बुधवार पेठ, रविवार पेठ, महात्मा फुले मंडई परिसरात ग्राहकांची खरेदीसाठी झुंबड उसळली आहे. नागरिकांमध्ये खरेदीसाठी उत्साह दिसून येत असून बाजारपेठांमध्ये खरेदीसाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली आहे. घरगुती आणि सार्वजनिक गणेश मंडळांसाठी लागणाऱ्या साहित्यांची विक्री जोमात झाली आहे. गणेश मूर्ती सजावटीसाठी लागणारे फोम, फुलांचे प्रकार, पुठ्ठ्याचे व लाकडी मखर, तयार फुलांचे मखर, लाईट्स, कली तोरणे, मंडपासाठी लागणारे बांबू व कापड अशा विविध वस्तूंसाठी ग्राहकांनी दुकानांमध्ये गर्दी केली आहे. याशिवाय इलेक्ट्रॉनिक वस्तू, स्वयंपाकघरातील साहित्य, फर्निचर या वस्तूंनाही मोठी मागणी होती. यंदा रेडीमेड सजावट साहित्य आणि लाईट्सच्या आकर्षक डिझाईन्सला नागरिकांकडून विशेष मागणी दिसून आली. केवळ मध्यवर्ती बाजारपेठाच नव्हे तर खराडी, औंध, वडगाव, शेरी, कोथरूड, वारजे, कात्रज, बिबवेवाडी तसेच पिंपरी चिंचवड भागातील बाजारपेठातही गर्दी पाहायला मिळतीये. गणेशोत्सव हा घराघरातील आनंदाचा सण असल्यानं प्रत्येक जण आपल्या पद्धतीनं तयारी करत आहे. गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांकडूनही उत्सवासाठी जय्यत तयारी सुरू आहे. बाजारपेठेत खरेदीसाठी झुंबड उडाल्यानं पुण्यात उत्साही वातावरण निर्माण झाल्याचं दिसून येत आहे.